तर ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण समीप आलेला आहे, म्हणजे आपण कार्यक्रमाला आरंभ करतोय. शुभ संध्या आणि आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वादासह येथे आलेल्या प्रत्येकाचं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. किती विलक्षण योगायोग बघा, तिकडे सूर्य मावळतोय आणि इथे एका नव्या जोडीच्या आयुष्याचा सूर्य उगवतोय. तर चिरंजीव प्रसाद आणि आमच्या चिरंजीवाचा जीव असणारी मानसी या दोघांच्या आयुष्यातल्या एका विशेष प्रसंगासाठी आपण जे इथे उपस्थित आहात त्याबद्दल मनपूर्वक आभार. तर हल्दीमध्ये असणारे आणि हल्दी लवकरात लवकर साजरी करण्यासाठी जल्दीमध्ये असणारे तुम्हा सगळ्यांचं तुमच्याच जोरदार टाळ्यांनी आपण सहर्ष स्वागत. धन्यवाद. तर फारसा विलंब न घेता नवी स्वप्न नवी आशा आणि पहिला गाणे घेऊन येते मायशा. गाण्याचे बोल होते शेर खुल गए, पण आमचं शेर बंदिस्त होते परवापासून, ती अलग गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, ही लहान लहान मुलं आहेत ना, प्रसाद सरांच्या हाताखाली नाचत असतात. परवापासून आपल्याला कळेल प्रसाद सर कोणाच्या हाताखाली नाचणार आहेत ते. अर्थात बरं आहे की आम्ही जरा बायकोचं ऐकलं तर म्हणजे की बायकोच्या तालावर नसतो, प्रसाद सरांना असं कोण म्हणणार नाही, तुम्ही पहिल्यापासून नाचताय त्यामुळे काही हरकत नाही. माझा एक मित्र होता असाच प्रसाद सरांसारखा टॅलेंटेड होता, वेगवेगळे असे 12 आवाज काढायचा, जनावरांचा, हिरोंचा, व्हिलनचा, इंजिनचा. नंतर त्याचं लग्न झालं, आता स्वतःचा आवाज पण निघत नाही. तर आपल्या प्रसाद सरांवर केली आहे मानसीने जप्ती. पुढील डान्स घेऊन येत आहेत पूजा, कीर्ती, सुहानी, सोनम आणि दीप्ती. कसं असं बायको आहे ना, कोणत्याही परिस्थितीमध्ये साथ देणं तुम्हाला बायको मिळेल, सुखदुःखात मिळेल, पण न भांडण करणारे कधीच नाही मिळणार तुम्हाला. तर बातमी आहे ताजी, देवी झाला राजी, जन्मजन्मी अशीच राहावी तुमची जोडी, हीच इच्छा आहे माझी. प्रसाद आणि मानसी आजची जोडी छानसी. कसं आहे, आमचं पण काही वर्षापूर्वी झालं होतं लग्न. तर लग्नामध्ये भटजी म्हणतो शुभमंगल आणि बाकीचे म्हणतात सावधान. 2-3 वर्षांनंतर कळतं ते सावधान का म्हणतात ते. तर.